वांगदरीचे लोक जेवत आहेत बघा. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी, हे लोक जेवत आहेत. या माऊली जिलबी घ्या, माऊली जिलबीचा स्वाद घ्या, स्वाद घ्या. बघा आमचे गारगोटे महाराज वाढत आहेत, कोणाला कमी जास्त बघत आहेत असे गारगोटे महाराज. आमचे विनेकरी बघा, गाडेकर बंधू.
अभिनंदन आचार्यांचं अभिनंदन. त्या मावळ्यांनी सांगितले भाजी छान झाली छान. तिकडे मावली गेले का त्यांच्या घरी गेलो तुम्ही? तीन बोलते चांगला मोठा तीन बोलती.
भाजी एकच नंबर झाली हा.
ओके, शूटिंग शूटिंग घ्या, शूटिंग घ्या, पाच चपात्या खाद्या.
पण ह्याच वर्षी मध्ये खाली गेले. होय,
पाहता पाहताची झालो आम्ही दंग.
आता मला सुद्धा वाटतंय माऊली दिंडी जायला पाहिजे, पण आता नाही जमायचं, काय करायचं? भाजी बरं का कोमले महाराज, भाजी कशी झाली होत्या? नंबर एक. हा, कौतुक करतो मग भाजी कशी नंबर एक ना, असं कसं करायचं?
अहो आचार्य हातात नसतं भाजी बनवायचं, ते माणसाच्या हातात असतं. मटेरियल जेवढं देईन तेवढंच आचार्य करीन ना. आमच्या टायमाला आमची मिरच मिरची विसरली, मग भाजी चुकली, गेलं गावात. या माऊली घ्या माऊली, जिलबी घ्या, जिलबी घ्या, जिलबी घ्या. आमच्या माता भगिनी आणि श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळ्यातील ह्या भगिनी उन्हात जेवायला बसल्यात. ऊन नाही, तहान नाही, काय नाही, काही सावलीला बसल्यात, बघून घ्या. व्यवस्थित जेवा, शांत चित्तेने जेवा, पोटभर जेवा. परत पुढं जेवण आहे. तो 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 ही सरकलं ना मागं.
या या इकडे, हो का इकडे आमचे मेवणे लाडके. हे इकडे तोंडात गाडी दिली त्यांच्या जरा उठे. होय, तोंडात गाडी दोघांच्या बी संघाचे बापा, एकाला नको तसं. जिलेबी, जिलेबी, मला उपास आहे. हे काय हे आहे का हातातली? दुसरी नाही इथे. थोडं थोडं काय शूटिंग नाही काय? हा, तसं नाही राज.
जिलबी द्या, जिलबी द्या, जिलबी द्या त्यांना.
जिलबी नाही ना. आले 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 ते आले, त्यांचं बी भाग्य होतो. हा. थोडं थोडं वाट लावा की.
निघेल निघेल.
तुमचं भाग्य थोडं जिलेबी आणखीन जिलेबी, ती जिलेबी तर म्हणून तर आली बी. चपाती
घ्या तरी घ्या तरी, मस्तपैकी तरीचा आनंद घ्या. तरी आहे बरी माऊली खाती बटाट्याची भाजी खरी.
बाजीराव, प्रत्येक महिला आले पाहिजे आणि घरच्यांना व्हिडिओ गेला पाहिजे. हे जेवायला होत्या का गेला कुठे ते जेवायला दुसरीकडे कुठं
हा दुसरीकडनं जेवतात ना आमचे ठोकळ महाराज, हे हे सगळे दिंडीचं बघतात. आचार्याच्या हाताखाली आचारी ठोकळ महाराज आचारी आहे, ते आचार्याच्या हाताखाली हे सगळं बघतात, सगळं सांभाळून घेतात.
बघा बघा
आमचे मिठू मासाळ जोडदारा सोडून जेवतात.
ए, आचार्य आपला.
हां हां
ओके, धन्यवाद.
आणि जोडदारा सोडून जेवतात मिठू मासाळ. सगळ्यांना बघायला मिळते, सगळ्या टोटल अख्ख्या वांगदरीकरांना, सगळ्या गावांना. तिथं जायचं, तुमच्या कोण नातवंड असन, कोण मुलगा असेल त्यांना सांगायचं Bajirao Deshmukh ह्याच्यावरती लाईक आणि सबस्क्राईब करा, लगेच तुम्हाला दिसन, फटाफट सगळे दिसन. त्यांना फक्त सांगा मोबाईलवर बघा म्हणा, यूट्यूबला दिसते.
जिलेबी चारायला.
व्हिडिओ काढता काय?
हां मोबाईलला सोडतो ना,
ओय, घे यांना एक चपाती जिलेबी. हा आला आला इकडं. त्याचं तिकडे चाललं ते जिलेबी. जातो काय बिघाडले काय डॉक्टर कोणाला बी जिलेबी चारिते. हा चपाती चपाती चपाती. ओके, धन्यवाद. सगळं शूटिंग केल्याबद्दल आभारी देशमुख साहेबांचं. सगळ्या टीव्हीला दिसणार.
सगळ्यांना दिसणार आहे. सगळ्यांनी सांगा, उद्या दुपारी सगळ्यांना दिसणार आहे.
हा ए तुला काय खायचं? ते आपल्या बा भाऊच्या मुलीचा घे काढून. ए इकडे बघ बाई, इकडे बघ, तुझी शूटिंग चालली.
साऱ्या साऱ्या बरं का
हा गेली. ईश्वरला सांग बघायला आता.
बायला घ्या, बाय बाय राहत्या.
माऊली माऊली माऊली, जय हरी माऊली. हे हे माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली.
सराटीला जेवण आहे बरं.
जय हरी माऊली.
मंदाबाई, सराटीला जेवण आहे.
बर बर, तिची.